नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत रव्यापासून झटपट असे गोड आप्पे. इथे तुम्ही बघू शकता काय सुरेख असे आप्पे बनले गेलेत, त्याचा रंगही तुम्ही इथे बघू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये एक वाटी रवा घ्यायचा आहे. त्याच वाटीच्या प्रमाणात एक अर्धी वाटी मी इथे किसलेला गूळ घेतला आहे. तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही अजून गूळ वाढवू शकता. आता गूळ आणि रवा हे मिक्स करून घ्यायचा आहे. आता ज्या वाटीने मी इथे रवा घेतला होता त्याच वाटीने मी इथे एक वाटी दूध घेतले. ते दूध थोडं थोडं ह्या मिक्स मिश्रणामध्ये घालून हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. जवळपास मला पूर्ण वाटी इथे हे दूध लागलेलं आहे. अशा छान छान रेसिपींसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून माझ्या सर्व रेसिपी व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता जरी तुम्हाला हे मिश्रण जास्त पातळ वाटत असेल, पण रवा जेव्हा पूर्णपणे ह्या दुधामध्ये भिजला जाणार तेव्हा हे एकदम परफेक्ट असं मिश्रण बनलं जाणार आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून पंधरा मिनिटांसाठी याला बाजूला ठेवायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच काजू, सात ते आठ बदाम ह्याची छान अशी पूड करून घ्यायची आहे. इथे हे ऑप्शनल आहे, पण तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही घालू शकता. आता पंधरा मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता आपला रवा आणि गुळाचे मिश्रण एकदम परफेक्ट असं भिजलं गेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचाभर दही घ्यायचं आहे. जही दही इथे जास्त आंबट घेऊ नये. दही घातल्यानंतर हे सर्व मिश्रण फेटून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये मिक्सरला जे आपण ड्रायफ्रूट्स वाटून घेतले होते ते याच्यामध्ये घालायचे आहेत. त्याचबरोबर मी इथे एक छोटी वाटी सुके खोबऱ्याचा किस घेतला आहे, तो पण ह्याच्यामध्ये घालून मिक्स करायचा आहे. ह्या खोबऱ्याची चव ह्या आप्प्यामध्ये खूपच भारी अशी लागते. तुम्ही या पद्धतीने एकदा हे आप्पे नक्की ट्राय करा. आता याच्यावरती एक चमचा तूप घालून पुन्हा हे मिश्रण मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये एक अर्धा छोटा चमचा खायचा सोडा घेतलाय, तो घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर थोडंसं त्याच्यावरती दूध घालून पुन्हा हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. सोडा घातल्यानंतर जास्त वेळ वाया न घालवता आपल्याला हे आप्पे बनवायचे आहेत. इथे मी अर्धी छोटा चमच वेलची पूड घातली आहे आणि पुन्हा हे मिश्रण मिक्स केलेलं आहे. आता आप्पे पात्रामध्ये तूप किंवा तेल घालून आप्पे बनवायला घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला आप्पे बनवून घ्यायचे आहेत. इथे सर्व आप्पे बनवून घेतल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला फक्त दोन मिनटं हे आप्पे शिजवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता आपले परफेक्ट असे आप्पे शिजले गेले आहेत. आता हे आपण परतून घेऊया. वाव, तुम्ही इथे बघू शकता आपल्या आप्पांना काय सुरेख असा रंग आलेला आहे. या पद्धतीने आपल्याला खरपूसच असे आप्पे हे भाजून घ्यायचे आहेत. आप्पे परतून घेतल्यानंतर आपल्याला फक्त एक मिनिटभरच हे आप्पे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत आणि एका मिनिटानंतर हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. ते तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने खरपूस असे हे आप्पे भाजले गेले आहेत. आता हे आपण आप्पे इथे चेक करून पाहूया. वाव, एकदम परफेक्ट असे हे आप्पे बनले गेले आहेत. धन्यवाद.